श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आज सकाळी थोडे लवकरच उठले, आंघोळ वगैरे देवपूजा करून लगेचच स्वयंपाकाला लागले, कारण रक्षिका झोपलेली होती आणि ती झोपण्या अगोदर म्हटलं माझा स्वयंपाक अर्धा का होईना झाला पाहिजे, पण ती उठण्या अगोदर माझं ऑलमोस्ट सगळंच रेडी झालं होतं, भाजी चपाती, आणि मी सोबत वरण भाताचा कुकरही लावला होता, कारण नाश्ता करायचा नव्हता आणि म्हटलं मग तिलाही तेच देता येईल, तिच्यासाठी काही वेगळं मला करावं लागणार नाही, म्हणून मग तिच्यासाठी तोही केला. आणि आज आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं रक्षिकासाठी नवीन कानातले आणायला, कारण रात्री ना अंथरुणामध्ये तिचं कानातलं अडकलं आणि ते पूर्णच तुटलं, तर म्हटलं तिच्यासाठी आज नवीन कानातले घेऊन यावेत. खूप वेळेस ते अंथरुणामध्ये अडकतं, कारण ते फक्त मी तार घातलेले आहेत त्यामुळे, तर तेच आज आणायला जायचं होतं. आणि व्हिडिओमध्ये जितकं पटापट स्वयंपाक होतो तितकं रिअलमध्ये झालं असतं तर किती बरं झालं असतं नाही. हाच फरक असतो रीलमध्ये आणि रिअल लाईफमध्ये. तर असो, मी पटपट चपाती करून घेतली आणि दोन तीन चपात्या राहिला होता तोवर रक्षिका उठली, पण तिला म्हटलं थांब बाई थोडं, मला ह्या दोन चपात्या करून घेऊ दे. तिचे पप्पा तिला सांभाळत होते म्हणून मी पटपट चपात्या घेतल्या करून. असं मध्येच एखादी काम सोडून तेच काम पुन्हा करायची अजिबातच इच्छा होत नाही आणि लहान बाळाला सांभाळून काम करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. मला तर सकाळचं नाही पण संध्याकाळी खूप त्रास होतो, कारण तिचे पप्पा ना खूप लेट येतात, त्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकाची खूप तारांबळ असते. तर लगेच मी किचन ओटाही थोडा आवरून घेतला, हा रुमाल वगैरे जागेवर ठेवून देते म्हटलं, आणि डबाही होता काही पिठाचा तोही ठेवून घेतला. गॅसचा ओटा लगेच पुसून घेतला. पुन्हा परत गॅस ओट्याजवळ यायची गरज नाही, फक्त आता त्यांना चहा वगैरे करून देईल तेवढंच. तर आम्ही चहा वगैरे घेऊन लगेच कानातले घ्यायला गेलो. हे कानातले मी सिलेक्ट केलेले होते, बाकी मी जास्त काही शूट केलं नाही, कारण असं बाहेर लगेच मोबाईल काढून शूट करायची मला सवय नाही आणि मला थोडं ते अजून वेगळंही वाटतं, पण हळूहळू होईल मला सवय आणि करेल मी ती. आम्ही घरी आलो आणि चिवताई इथे मस्त जेवण करत होते. मी जाताना त्यांच्यासाठी थोडी चपाती आणि दाणे टाकून गेले होते तांदळाचे. त्यानंतर आम्ही दुपारी घरी आलो, थोडा आराम केला जेवण वगैरे करून, आणि फ्रीजमध्ये दोन दिवसापासून गाजर आणून ठेवलेले होते, तर म्हटलं ह्या गाजराचं आज काहीतरी करूयात, तर म्हणून मी हलवा करायला घेतला, कारण रक्षिकाही झोपली होती आणि ह्या गोष्टी सकाळी किंवा संध्याकाळी होत नाही, ती दुपारी झोपलेली असते तेव्हाच. तर मग ते गाजर सोलून घेतले आणि आम्हाला सगळ्यांना गाजराचा हलवा खूप आवडतो. आता हिवाळ्यामध्ये खूप गाजरं येतात, त्यामुळे ते येतात तोपर्यंत आम्ही बऱ्यापैकी गाजराचा हलवा करून खातो. आणि बाकी ते दुसरे गाजरं येतात वर्षभर, त्या त्या गाजरांपेक्षा ह्या गाजराचा हलवा खूप टेस्टी लागतो, म्हणून येतात तोपर्यंत मनसोक्त करून खाऊन घेत असतो.
तर चला आता मी पटपट गाजरं सोलून घेते आणि तुम्हाला दाखवते मी कसा गाजराचा हलवा करते ते. तर गाजरं मी सोलून घेतले आणि मी रक्षिकाच्या पप्पालाच किसायला बसवलं होतं, तोपर्यंत मी बाकी तयारी केली. एका कढईमध्ये मी तूप घातलं आणि तिच्यामध्ये हा किस टाकून एक पाच मिनटं तुपामध्येच त्याला परतवून घेईल. त्यानंतर मी या किसामध्ये थोडं दूध आणि काजू बदाम कांडून टाकेल आणि ते बऱ्यापैकी शिजल्यावर त्यामध्ये एक पाच दहा मिनटं शिजू देईल बारीक गॅसवर आणि त्याच्यानंतर मग मी त्यामध्ये साखर घातली. रक्षिका उठून गेली होती म्हणून मी बा जास्त काही शूट करू नाही शकले. तर हा मी एका डब्यात काढून घेते. गार झालेला होता, गार झाल्यावर मी डब्यात काढून घेतला आणि त्याला लगेच फ्रीजमध्ये ठेवून दिला. गाजराचा हलवा झाल्यावर आम्ही थोडा चहा घेतला आणि रक्षिकासाठी मला दूध गरम करायचं होतं, तर तिच्यासाठी मी दूध गरम केलं. आणि आम्ही चहा घेतो ना तर तो चहा रेड असतो म्हणून तिला रेडच दूध हवं असतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडं बॉर्नव्हिटा टाकते, म्हणजे ती पिते. सिंपल दूध दिलं तर ती नाही पित आणि बॉर्नव्हिटा टाकलं तर त्याचा कलरही रेड होतो आणि थोडं दुधाला टेस्टही येते. बाकी तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ना मला कमेंट करून नक्की सांगा. आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.